आजच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
आजचा कार्यक्रम म्हणजे यूट्यूबवरती आणि इतर बातम्यांच्या माध्यमातून ह्याचं मी व्हिडिओ आणि बातमी बघत असतो. तर खरोखरच जी बाकीच्या सामान्य लोकांना ह्या शिक्षणाची किंवा ह्या स्पर्धेची माहिती नाही आहे, पण त्या राजश्री बोलके मॅडम यांनी जो काही हा ते चांगला चांगला हे चालू केलं आहे, तर खरोखरच ती मुलं एवढी हुशार आणि ब्रिलियंट दिसतात. मी काल का परवाच मला उदयजी बिसेनी त्या संदर्भात अगोदर पण व्हिडिओ मी यूट्यूबवरती बघितलेत, पण काल जो मला ह्या मुलांचा यूट्यूब उदयजींनी पाठवला मला, तर बघितलं तर मी ते एवढे फास्ट आणि एवढं ते करतात की खरोखर आश्चर्यकारक बाब आहे. आणि ती पण मुलं आपल्या ह्या परिसरातील, नागोठणा परिसरातील आहेत आणि त्या मुलांना तयार करण्याचा जो बोलके मॅडमनी जो या ठिकाणी प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन पालकांनी या मुलांना इथं प्रोत्साहित केलं, तर पालकांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, बोलके मॅडमचंही अभिनंदन करतो आणि त्या मुलांचं तर सगळ्यात मोठं अभिनंदन करतो की त्यांनी ह्या स्पर्धेमध्ये चांगलं सुयश संपादन केलं आहे आणि पुढे हे मुलं लिम्का बुकमध्ये पण जाणार आहेत. तर माझ्या या सगळ्या मुलांना, त्यांच्या पालकांना, बोलके मॅडमना माझ्या वतीने, माननीय राज ठाकरे साहेब यांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
माननीय गोवर्धन पोलसानी साहेबांनी माझ्या मुलांचा एवढा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांची फार राजश्री लर्निंग सेंटरतर्फे फार आभारी आहे. आणि आता ह्याच्या पुढे ह्या मुलांना इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये मी प्रेझेंट करणार आहे. त्याबद्दल मला सगळ्यांनी एक तर शुभेच्छा द्याव्यात आणि उदय भिसे काकांचं सर्वात जास्त मी आभार मानते की त्यांनी वेळोवेळी माझ्या बातम्या पेपरला दिल्या आणि माझ्या मुलांना प्रसिद्धी मिळवून दिली. आणि पॅरेंट्सचे सर्वात जास्त आभार की पॅरेंट्स जेव्हा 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 मी काही प्रपोजल ठेवलं तेव्हा पॅरेंट्सने कधीच नाही म्हटलं नाही. म्हणून पॅरेंट्सचा सकारात्मक जो अप्रोच आहे त्यामुळे ही मुलं माझ्याकडे आहेत. आता लॉकडाऊनमुळे थोडंसं कमी आहेत विद्यार्थी, पण अजून बरीच विचारणा येते. आणि उदय भिसे काका आणि पोलसानी साहेबांनी जसं म्हटलं की जी गरीब घरातली मुलं आहेत त्यांना त्यांनी माझ्याकडे पाठवावं, मी त्यांना तयार करून पुढच्या वर्षीच्या कॉम्पिटिशनमध्ये नक्की ती मुलं चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आणि चॅम्पियनच्या याच्यावर येतील, प्राईज मिळवतील, अशी मी त्यांना प्रॉमिस करते.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
मेरा नाम भाविका योगेश जैन है. मैं जियान की मम्मा हूँ. मेरा जियान 6 इयर्स का है. अभी वो फर्स्ट में है, बट उसका जो स्पीड लेवल है, कैलकुलेशंस वगैरह है, अभी वो मल्टीप्लिकेशन पे आ गए. बट पहले लाइक नॉर्मल 5 to 3 करना रहेगा तो वो फिंगर्स करता था, अभी फिंगर्स नहीं करता, अभी वो अबैकस करता है. अगर वो शॉप पे जाता है उसके पापा के पास, दादी के पास, तो फेस टू फेस करता है. उसको ऐसे डर नहीं है, बोल्डली बोलता है वो आंसर्स वगैरह. 100 कैलकुलेशन हो, 200 हो, स्पीड हो गया. बोल के मैडम को thank you करती हूँ कि उन्होंने क्लास नागोठना में रखा कि छोटे गांव में होके भी हमारे बच्चे मुंबई में जाते हैं, लाइक हमारे नेटिव प्लेस में बोलता है, इतना जियान कर रहा है, इतना छोटा होके भी. लाइक मेरे पापा है, मेरे जो भी है रिलेटिव्स, इन लॉज वगैरह, वो शॉक होते हैं कि इतना स्मॉल होके भी इतना अच्छा कैसे कर रहा है. But thank you to Bolke madam, because of her he is doing now. So thank you to miss and thank you to all parents also.
नमस्कार, मी राज वैशंपायन. माझा रायगड LIVEमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. यांसारखे अधिकाधिक व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा माझा रायगड LIVE सोबत. धन्यवाद.